नमस्कार. क्षत्रिय माळी नवयुवक गणेश मंडळाने लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी काल सोमवारी विसर्जन मिरवणूक काढली. मिरवणुकीत विविध पथकांच्या शिस्तबद्धतेने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. मंडळाने नेहमीप्रमाणे गुलालविरहित मिरवणूक काढून पर्यावरण रक्षणाचा महत्त्वपूर्ण संदेश दिला. या दरम्यान मंडळाची मिरवणूक जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण खानदेशात प्रसिद्ध आहे. त्यामुळे नागरिकांनी मिरवणूक पाहण्यासाठी गर्दी केली होती. ढोल ताशांच्या निनाद, विविध पथकांचे उत्कृष्ट सादरीकरण आणि गणपती बाप्पाचा जयघोष करणाऱ्या विविध घोषणा अशा उत्साहवर्धक वातावरणात येथील क्षत्रिय माळी नवयुवक गणेश मंडळाने गणरायाला निरोप देण्यासाठी विसर्जन मिरवणूक काढली. मोठा माळी वाडा येथून 4 वाजता मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत नवपावली पथक, मुलामुलींचे पुणेरी ढोल पथक, लहान मुलांचे आकर्षक असे झांज पथक, लहान मुलांचे झेंडा पथक, मुलींचे लेझिम पथकांनी उत्साहात पण तितक्याच शिस्तबद्ध पद्धतीने कलांचे सादरीकरण केले. क्षत्रिय माळी नवयुवक गणेश मंडळाचे उपाध्यक्ष, सचिव, कोषाध्यक्ष, सर्व सदस्य व गणेश भक्तांनी परिश्रम घेतले. उपविभागीय पोलीस अधिकारी दर्शन डुगळ साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र लोखंडे साहेब यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. NDB 24 न्यूजसाठी प्रतिनिधी अजित पवार.